Audio Jungle.
Ahilyanagar Parner तालुक्यातील निघोज येथील वराळ खून खटल्यातील मुख्य सूत्रधार प्रवीण रसाळ यास सुनील पवार यास जीवे ठार मारण्याच्या तक्रारीवरून कलम तीनशे सात मध्ये न्यायालयाने रसाळसह अकरा जणांना पुराव्याअभावी निर्दोष मुक्त केले आहे. सदर आरोपीतर्फे ॲडव्होकेट परिमल फळे, पंकज खराडे, पोपट चव्हाण, यश पंदाडे यांनी काम पाहिले. प्रवीण रसाळ यांची वराळ खून खटल्यात दोन वर्षापूर्वीच जामीन झाले असून आठ वर्षानंतर रसाळ जेलमधून बाहेर येत.
सदरचा सदरचा खटला हा पारनेर तालुक्यातील एकदम प्रसिद्ध खटला होता. सदर खटल्यामध्ये बरेच दिवस कोर्टमध्ये कामकाज चालू होतं. सदर खटल्यामध्ये आज रोजी प्रवीण रसाळ, विकास रसाळ, विकास आनंद रसाळ, प्रवीण आनंद रसाळ व इतर सर्व आरोपींची पुराव्याअभावी मेहरबान कोर्टाने निर्दोष मुक्तता केलेली आहे. याच्यामध्ये सरकार पक्षातर्फे एकूण तेरा साक्षीदार तपासण्यात आले होते. त्याच्या त्याच्यामध्ये महत्त्वाचे म्हणजे जखमी जखमीचा भाऊ हा फिर्यादी होता आणि त्यांचा एक साक्षीदार मित्र होता. या सर्वांच्या साक्षी झाल्या. त्याच्यामध्ये उलट तपास घेण्यात आला. तसेच याच्यामध्ये जो मेडिकल ऑफिसर होता त्याचा उलट तपास अतिशय महत्त्वाचा कोर्टाच्या दृष्टीने ठरला व त्याच्यात ज्या त्रुटी दिसून आल्या त्या त्रुटी तसेच इतर साक्षीदारांच्या मध्ये जे त्रुटी दिसून आल्या त्यांच्या जबाबातल्या त्रुटी व त्यांच्या जबाबातली जे काही फरक दिसून आला त्यावरून मेहरबान कोर्टाने त्यांना निर्दोष मुक्त केलेले आहे.
आज जिल्हा व सत्र न्यायालय ए एम पाटील साहेब यांनी प्रवीण रसाळ, विकास रसाळ व त्यांचे इतर आरोपी यांना गुन्हा जो चार सात दोन हजार चौदा रोजी सुनील पवारवर जीवघेणा हल्ला झाला याबद्दल जो नोंदवलेला होता पाच सात दोन हजार चौदा रोजी, आज त्याच्यामध्ये निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मी तसेच आमचे खराडे साहेब या दोघांनी त्यांच्या वतीने काम पाहिलेले आहे. सरकार पक्षाने जवळपास तेरा साक्षीदारांच्या साक्षी नोंदवल्या. त्याच्यामध्ये डॉक्टर सुनील पवार तसेच शरद पवार यांच्या साक्षी महत्त्वाच्या होत्या आणि त्यांचा उलट तपास झाल्यानंतर तसेच आमच्या दोघांचा युक्तिवाद झाल्यानंतर माननीय न्यायालय या मतावर पोहोचले की त्यांना निर्दोष मुक्त करण्यात यावे. त्याच्यामुळे आज त्यांना निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे.
Audio Jungle.